मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याचं राजकारण संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे ढवळून निघत असतानाच धनंजय मुंडे यांच्यावरती सर्वच राजकीय पक्षांकडून मात्र अतिशय प्रखर शब्दात टीका टिप्पणी होत आहे. याला प्रत्युत्तर द्यायचं तर सोडा, परंतु धनंजय मुंडे यांनी आता या प्रकरणावरती बोलायचं देखील टाळायला सुरुवात केली आहे. धनंजय मुंडेंसह पंकजा मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी समस्त महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे असं लोकांनी वेगवेगळे मोर्चे काढून सांगितले, परंतु सध्या या प्रकरणाला आता वेगळंच वळण निघालंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन अठरा दिवस उलटले असून अद्यापही काही आरोपींना पोलिसांनी अटक करण्यात आली नाही. यातच हत्येप्रकरणी राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. याच प्रकरणावरून अजित पवार गटात देखील वाद सध्या सुरू आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर प्रकाश सोळंकी यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधला आहे. बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीला जिल्ह्यातील नेतृत्व जबाबदार असल्याचं म्हणत त्यांनी मुंडे यांना टार्गेट केलंय. बीड जिल्ह्याची कायदे सुव्यवस्थेची परिस्थिती समाधानकारक नाही. बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत. यात वाळूचा उपसा, मद्य विक्री अशा धंद्यांमुळे काही लोकांच्या हातात मोठ्या प्रमाणात पैसा येतो. यास याच पैशाच्या माध्यमातून गुंडगिरी केली जाते असा आरोप सध्या बीड जिल्ह्यातील सगळ्याच आमदारांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केला आहे. वाल्मिक कराड यांना जर अटक करायची असेल, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध व्हायचे असतील तर धनंजय मुंडेंना, पंकजा मुंडे यांना मंत्रिपदात ठेवू नका असा सरळ इशारा मराठा समाजाने दिला आहे. जिल्ह्यातील पोलीस प्रशासन, इतर सरकारी खाते असतील, या सर्व खात्यांवरती दबाव ठेवून काम केलं जात आहे. बडे अधिकारी पोलीस प्रशासनाचे बटीक असल्यासारखे काम करत आहेत. त्यांच्या सांगण्यावरून खोटे गुन्हे नोंदवले जात आहेत, कोणालाही अटक सुरू नाही असं प्रकाश सोळंके यांनी थेट थेट धनंजय मुंडे यांच्यावरती प्रहार केला आहे. यामुळे मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संतोष देशमुख यांच्या हत्येचा छडा लागेपर्यंत धनंजय मुंडे यांनी आपलं मंत्रिपद सोडावं का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.